नमस्कार, मी दीपिका एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत उपवासाचे डोसे. त्यासाठी आपल्याला इथं पावशेर वरई आणि एक वाटी शाबू तांदूळ लागणार आहे. तर आपण हे दोन्ही जिन्नस छान भाजून घेऊ. वरईही छान अशी गुलाबी रंग येऊस्तर भाजूया मंद आचेवर. त्यानंतर आपण शाबू तांदूळही भाजून घेऊ आणि हे गार गार झाल्यानंतर मिक्सरला बारीक ह्याचं पावडर पीठ करून घेऊ. तर हे उपवासाला उपवासाचे घावन खूप छान लागतात. खिचडी खाऊन मान रोज रोज कंटाळतं, तर श्रावण चालू आहे, तर हे घावन किंवा डोसे छान पर्याय. तुम्हाला जर आवडले तुम्ही नक्की बनवून एक वेळाचा आस्वाद घ्या. तर आपण हे दोन्ही मिक्सरला छान असं बारीक पावडर करून घेतली, याची पीठ करून घेतलेलं आहे. तर ह्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, हिरवी मिरचीचं वाटण. तर हे मी दहा बारा मिरच्या वाटून घेतल्यात मिक्सरला. तुमच्या आवडीनुसार थोडं कमी जास्त तिखट करू शकता. आणि ह्यामध्ये आपण एक बटाटा खिसून टाकणार आहोत. जर तुम्हाला बटाटा नको असेल तर काकडीचेही घावन छान लागतात किंवा घावन किंवा डोसे छान लागतात. तुम्ही काकडी टाकली तर चालतं. तर थोडं थोडं पाणी टाकून आपण ह्याचं एक पातळ असे पीठ बनवून घेऊ आणि एक अर्धा तास भिजत ठेवूया. त्यानंतर आपण एक अर्धा तास झाल्यानंतर बनवण्याच्या अगोदर एक चुटकीभर सोडा टाकून मिश्रण एकत्र करू आणि त्यानंतर आपले घावन बनवूया. तर मी तवा गर गॅसवर ठेवलेला आहे, गरम झाला आहे. थोडंसं तेल टाकते आणि आपलं घावन तव्यावर टाकून घेते आणि आपण ताट झाकून ठेवू म्हणजे ते लवकर हे होईल. तर दोन्ही साईडने आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचं आहे. तर हे चटणी शेंगदाण्याची चटणीसोबत किंवा दह्यासोबत छान लागतं. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कशासोबत याचा आस्वाद घेऊ शकता, चटणी किंवा दही. तर माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून.